दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडाचा वर्ल्ड हेरिटेज यादीत समावेश, अर्थातच जागतिक वारसा हक्कामध्ये समावेश झाला का? तर जेव्हा आपण दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगड पाहतो तेव्हा तो आपल्या लक्षात येतोच, यायलाच हवा. असं म्हणतात, पाहण्यात आलंय की दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडावर एवढा पाऊस पडतो की पक्ष्यांच्या पंखावरही शेवाळ भासते, पण कधीच महापूर आल्याचं दुर्गदुर्गेश्वर रायगडावाला इतिहासात ज्ञात नाही. शिवछत्रपतींचं अमोघ दुर्गविज्ञान आणि अनोखी ड्रॅनेज सिस्टीम तेव्हा 375 वर्षापूर्वीचे हेच पहा. वरून मुसळधार पडणारं पावसाचं पाणी वाहून जाण्यासाठी अंडरग्राऊंड दरवाजाच्या खाली ज्या प्रकारे सिस्टीम ठेवलेली आहे ड्रॅनेज, ती आताच्या इंजिनियर्सनाही शक्य नव्हतं तेव्हा. दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडाच्या कोणत्याही दरवाजाकडे आलात तुम्ही बाहेरच्या साईडच्या की तुम्हाला ही सिस्टीम तिथे आढळतेच आढळते. दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडाच्या ज्या दोन महान वास्तू आहेत, महत्त्वाच्या वास्तू आहेत, त्यातलं महादरवाजा इथे तर वरतून व मालेकिल्ल्यातून येणारं पूर्ण पाणी इथे साचायला पाहिजे या याच्यात, पण एक थेंब पाणी कधी साचलं नाही, कारण ही अनोखी अंडरग्राऊंड ड्रॅनेज सिस्टीम. 375 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी फक्त ड्रॅनेज सिस्टीम नाही बनवली, तर तेव्हा शौचकूप टॉयलेट्स बांधले आणि त्या टॉयलेट्स हे आता बांधले जसं आपण आता 400 वर्षानंतर वापरतोय तसे त्याचा जो मैला वाहून जाण्यासाठी इतकी मस्त सुविधा केली की आजही आपण ते आचरणात आणतोय.
शिवछत्रपतींनी धार्मिक बांधकामं अर्थात मंदिराचं, हे जगदीश्वराचं मंदिरही त्याच खुबीने आणि विशिष्ट लकबीनं बांधलं आहे की आजही उंचावर असल्यामुळे इथेही कधी पाणी साचल्याचं ऐकवात नाही.
बांधकाम करण्यासाठी चुन्याचे विशिष्ट प्रकारचे घाणे त्याच लकबीने आत्ता बनवलेले तुम्हाला रायगडावर पाहता येतात. अशाच प्रकारच्या घाण्यांच्या मदतीने, चुन्यांच्या घाण्यांच्या मदतीने रायगडावरील प्रत्येक बांधकाम केलेलं आहे. ते इतकी वर्ष झाल्यानंतर आजही तुम्हाला सही सलामत ॲज it is पाहता येतं. याकरता छत्रपतींच्या अनोख्या दुर्गविज्ञानाचं कौतुक आणि अनुभव घ्यायलाच हवा खऱ्या शिवप्रेमींनी. आजही या बांधकामाला काही म्हणजे काही झालेलं नाही. इतका पाऊस पडूनही पाणी जाण्यासाठी विशिष्ट प्रकारच्या लकबी आणि ड्रॅनेज सिस्टीम ठेवल्यामुळेच हे सर्व काही शक्य झालंय आजही. दगडी फरशीखालील अंडरग्राऊंड पाण्याची जी सिस्टीम केलेली आहे ती आजही तुम्हा आम्हाला आश्चर्यचकित करते, नव्हे संभ्रमातच पाडते. संपूर्ण भारतातल्या त्या काळात बांधलेल्या कुठल्याही राजवाड्यावर जा, किल्ल्यावर जा किंवा नवाबाच्या बंगल्यात जा, पॅलेसमध्ये जा, तुम्हाला कुठेच टॉयलेट दिसणार नाहीत. ते फक्त दिसतात श्रीमान रायगडावर, दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडावर. दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडावर शिवकाळात आणि शंभू महाराजांच्या काळात व इव्हन पेशव्यांच्या काळातही एक दोन नाही तर 300 इमारती होत्या. या 300 इमारतीत राहणाऱ्या माणसांनी जे वेस्टेज पाणी वापरलं असेल ते जाण्यासाठी शिवछत्रपतींनी त्यावेळी जी सिस्टीम केलेली ती डोक्याचं अक्षरशः भुगं करते. शिवछत्रपतींच्या वाड्यातील
त्यांच्या स्नानगृहातील पाणी जाण्यासाठी जी ड्रेनेज सिस्टीम केलेली आहे ती आजही आपल्याला याची डोळा पाहता येते आणि त्यावेळच्या सिस्टीमचं कर्तृत्वाचं, बांधकामाचं कर्तृत्व सांगते. कोणतीही वेस्टेज, टाकाऊ असलेलं पाणी वाहून जाण्यासाठी बाहेरच्या साईडला आपण जसे आता मोठे मोठे पाईप लावतो त्या प्रकारे जी सिस्टीम केलेली आहे ती त्यावेळचं अक्षरशः अप्रतिम कौशल्य. दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडाचा सर्वात खालचा भाग कुठला असेल तर तो नाणे दरवाजा. वरती 300 इमारती होत्या, त्यातलं पूर्ण पाणी खाली येणार आहे. कुठपर्यंत? तर नाणे दरवाजापर्यंत. मग ते त्या पाणी त्या दरवाजात येऊन तो दरवाजा लॉक होऊ नये म्हणून ते जाण्यासाठी पाणी एक विशिष्ट रस्ता केलेला, एक विशिष्ट ड्रॅनेज सिस्टीम, आता जसं आपण गटार म्हणतो ना त्या टाईपचं बांधलेलं तुम्हाला आजही पाहता येतं. त्यामुळेच या नाणे दरवाजाच्या इथून ह्या इथून पाणी जायचं, त्यामुळे कधीच नाणे दरवाजाच्या इथे तुम्हाला पाणी साचलेलं दिसायचं नाही. त्याच्याकरता विशिष्ट तटबंदी बांधून पाण्याला एका विशिष्ट मार्गाने शिवछत्रपतींनी नेलेलं. हेच कारण आहे की शिवछत्रपतींचा किल्ले रायगड वर्ल्ड हेरिटेजमध्ये.